मूर्तिजापूर तालुक्यातील दुधलम गावात पिण्याच्या पाण्याच्या टाकीमध्ये दोन मृत साप आढळल्यानं एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मूर्तिजापूर तालुक्यातील दुधलम गावातील पिण्याच्या पाण्याच्या टाकीत दोन मृत साप आढळून आल्याने गावकऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली आहे. काही जागरूक नागरिकांच्या सतर्कतेमुळे हा प्रकार उघड झालाय. गेल्या 8-9 दिवसांपासून गावातील सामान्य नागरिकांना पाण्याचा वास येत होता, तर गुरुवारी नळ योजनेमार्फत पुन्हा पाणी सोडण्यात आलं. त्यावेळी पाण्याची टाकी तपासली असता हा प्रकार उघडकीस आलाय. ग्रामपंचायत सदस्य ऋषिकेश महल्ले, ग्रामपंचायत सदस्य प्रभा दाभाडे, पंकज दाभाडे, रंजना पंडित, शंकर पंडित, माजी सरपंच रवींद्र पंडित, माजी उपसरपंच मंगेश पंडित आणि गावकरी यावेळी उपस्थित होते. तर दुधलम ग्रामपंचायतमधील सचिव, सरपंच, उपसरपंच यांच्या या भोंगळ कारभारामुळे नागरिकांना दूषित पाणी प्यावं लागल्याने संताप व्यक्त होतोय.
सदर प्रकरणामुळे गावातील अनेक लोकांची तब्येती बिघडलेल्या असून अनेक जण दवाखान्यामध्ये ॲडमिटसुद्धा आहेत. पोटाचे विकार सोबतच आणखीनही काही विकार अनेक लोकांमध्ये असून व या प्रकरणामध्ये भीतीचे वातावरण सगळ्यांमध्ये आहे. सदर घटनेमध्ये सरपंच आणि उपसरपंच यांनी दुर्लक्ष केल्यामुळे त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी प्रशासनाला आम्ही विनंती करतो.
प्रतिनिधी सुमित सोनवणे, news today 24, Murtijapur, Akola.